यांच्यापासून चळवळ शिकणे, विडी कामगार असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे कामगार, अनेक लोकांना न्याय देऊन एक आगळा वेगळा ठसा उमटवणारे माजी आमदार आडम मास्तर यांना प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने मी आज जाहीर पाठिंबा देत आहे. विशेषपणे 249 विधानसभा मतदारसंघ मध्यमधून आज ते उभारलेले आहेत. अनेक संघटना, अनेक पक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे जाहीर. त्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने सुद्धा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामागचं कारण म्हणजे आदरणीय बच्चूभाऊ सुद्धा चळवळीतील माणूस आहे, आंदोलक म्हणून त्यांना ओळखलं जातं. या अशा अनेक विषयात दिव्यांग असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, अशा सर्व लोकांना आपल्या प्रवाहात बरोबर घेऊन जाणारे आदरणीय बच्चूभाऊ असतील आमचे. त्याचप्रमाणे सेम टू सेम आडम मास्तर सुद्धा याच चळवळीत काम करणारे आहेत. मला बीजेपीचे काही फोन आले, काही XYZ लोकांकडून फोन आले की जेणेकरून प्रहार जनशक्ती पक्षाचा आम्हाला पाठिंबा द्या. पण आम्हाला चळवळीतील माणूस जो आहे, लोकांचे तळमळीने काम करणारा जो